पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी वर्धा जिल्हा पोलीस दलाकडून जात्या वर्षास निरोप व नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने जिल्ह्यामध्ये करण्यात येणाऱ्या सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये पोलीस अधीक्षक नुरुल हसन व अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात उपअधीक्षक, बारा पोलीस निरीक्षक, पासष्ट इतर अधिकारी व सहाशे सत्याहत्तर पुरुष व महिला कर्मचारी अविरत बंदोबस्त करणार आहे. यांच्यासोबत पन्नास कर्मचारी यांचे दोन आर सी पी पथक, नव्वद कर्मचाऱ्यांचे स्ट्रायकिंग फोर्स कोणत्याही अप्रिय घटना घडू नये याकरिता सज्ज असणार आहे, अशी माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे.
नववर्ष सगळे सेलिब्रेट करत आहे. सर्वांना मी वर्धा जिल्हा पोलीस दलातर्फे शुभेच्छा देतो. सर्वांचं नववर्ष शुभ व्हावे यासाठी मी कामना करतो. सर्वांची सुरक्षासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अरेंजमेंट केलेले आहे. एकंदरीत आमचे सर्वात आधी आम्ही फोर्टी सिक्स ठिकाणी नाकाबंदीचा प्लॅन केलेला आहे, ज्याच्यामध्ये सुमारास पचास अधिकारी आणि तीनशे सोळा अंमलदार नियुक्त केलेले आहे. आमच्या इथे बरेचसे पोलीस स्टेशनमध्ये जसे सिंदी, सेलू, आर्वी, कारंजा, आष्टी, समुद्रपूर, वडनेर, गिरड, देवली, पुलगाव, अल्लीपूर या अंतर्गत जे काही बॉर्डर पॉइंट आहे ते सगळे बॉर्डर पॉइंटवर आमची बॉर्डर सीलिंग, बॉर्डर नाकाबंदी राहणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जिल्ह्यामध्ये सहा रिसॉर्ट, चौदा मोठे हॉटेल, सहा पर्यटन स्थल हे सगळे आहे. या सर्व ठिकाणी ठिकाणी आमच्या लोकांनी बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त प्रत्येक उपविभागीय पोलीस अधिकारी अंतर्गत आमचे लोकांनी बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. जसे वर्धा उपविभागमध्ये वीस अधिकारी, एकशे शहाऐंशी कर्मचारी, हिंगणघाटमध्ये एकशे दहा कर्मचारी, आर्वीमध्ये एकशे वीस कर्मचारी, पुलगावमध्ये सुमारास शंभर कर्मचारी असे प्रत्येक उपविभागमध्ये वेगळा बंदोबस्त सुद्धा प्लॅन केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त नऊ स्ट्रायकिंग फोर्स, प्रत्येक उपविभागीय अधिकारीकडे एक striking force, S P additional S पीकडे एक एक स्ट्रायकिंग फोर्स. याच्या व्यतिरिक्त चार स्ट्रायकिंग तीन स्ट्रायकिंग फोर्स इतर सुद्धा तयार केलेली आहे. एल सी बीचे चार वेगवेगळे पथक वेगवेगळ्या ठिकाणी रेड करण्यासाठी तयार केलेले आहे. जिथे सूचना मिळा मिळाली की इथे दारू चालू आहे किंवा काही गैरकायदेशीर गोष्टी चालू आहे, त्याच्यावर रेड करण्यासाठी ते पथक तयार राहतील. आर सी बीचे दोन पथक आणि क्यू आर टीचा एक पथक ते सुद्धा कंट्रोल रूममध्ये एक पथक एक कंट्रोल रूममध्ये, एक हिंगणघाटमध्ये कार्यरत राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक crime इंटेलिजन्स युनिट वेगवेगळे ठिकाणी चारही उपविभागीय उपविभागमध्ये त्यांचे लोक राहणार आहेत की crime बद्दल काय चालू आहे, कसं चालू आहे. याच्या व्यतिरिक्त एक लोकल इंटेलिजन्सची टीम प्रत्येक दोन पोलीस स्टेशनवर एक एल I you आहे, लोकल इंटेलिजन्स टीम आहे. दोन पोलीस स्टेशनवर एक दोन एल I यूचे लोक आहेत, ते त्या पोलीस स्टेशन एरियामध्ये आपली इन्फॉर्मेशन इंटेलिजन्स गॅदर करतात. याच्या व्यतिरिक्त अँटी टेररिस्ट ब्रांच जे ए टी बी ब्रांच आहे, ए टी बी ब्रांचचे लोकसुद्धा थर्टी फर्स्ट आणि थर्टीला मोठ्या प्रमाणात एरियामध्ये फिरणार आणि माहिती गोळा करणार आहे. एकंदरीत पूर्ण जिल्ह्यामध्ये याबाबत मोठा बंदोबस्त आमचे लोकांनी प्लॅन केलेला आहे. चार डी वाय एस पी, बारा पी I, पैसष्ट अधिकारी आणि सुमारास सातशे कर्मचारी थर्टी फर्स्टचे बंदोबस्तमध्ये राहणार आहे. पोलीसची तयारी मोठ्या प्रमाणात पोलीसनी तयारी, नाकाबंदी आणि इतर ड्रंकन ड्रायव्हिंग इत्यादीची कारवाई मोठ्या प्रमाणात होणार आहे. माझी अशी लोकांना अशी विनंती राहील की आपण आपला नववर्ष शांतताने साजरा करा. दारू किंवा इतर व्यसन चा वापर आपण करू नका, जेणेकरून आपला नववर्ष चांगल्या रीतीने जाईल आणि दूर जे इतर लोक आहेत त्यांचा नववर्ष सुद्धा चांगल्या रीतीने लोक साजरा करणार आहे. ज्या ठिकाणी हॉटेल, रेस्टॉरंट आणि इतर जे लोक आहेत त्यांची मीटिंग पोलीस स्टेशन स्तरावर आज प्रत्येक हॉटेल मालिक आणि ढाबे मालिकची मीटिंग पोलीस स्टेशन स्तरावर होणार आहे चार वाजता पाच वाजताच्या सुमारास. त्यांना सुद्धा आम्ही एक आदेश काढलेले की आपले हॉटेलवर कोणत्याही प्रकारचा गैरकृत्य करू नका, दारू किंवा इतर गोष्टी अलाव करू नका. एकंदरीत वर्धा पोलिसनी थर्टी फर्स्टसाठी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे.
मी वर्धा जिल्ह्याचे सर्व नागरिकांना नववर्षाची शुभेच्छा देतो आणि आशा करतो की आपण सगळे नियमाचं पालन करून नव नियमाचं पालन करून नववर्ष साजरा करणार आहे. Thank you.
Maharashtra T V twenty फोरसाठी सतीश काळे, वर्धा.